जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आजचा तोच दिवस जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक पुण्याच्या लाल महालामध्ये केला गेला. 4 एप्रिल 1663 रोजी महाराजांनी लाल महालामध्ये घुसून शाहिस्तेखानाची बोटं कापली होती. ज्या शाहिस्तेखानाची बोटे महाराजांनी लाल महालात छाटली आणि त्याच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा खौफ निर्माण केला, तो शाहिस्तेखान साधासुद्धा मामूली सरदार नव्हता, तर तो होता अबू तालिबानचा नवाब, तुर्कस्तानचा नवाब होता. प्रति औरंगजेब म्हणून ओळखला जाणारा हा शाहिस्तेखान औरंगजेबाचा सक्का मामा होता. त्याने प्रचंड मोठा पराक्रम करून मोगलांना मोठा बंगाल प्रांत जिंकून दिला होता. पण एका रात्रीत महाराजांनी लाल महालात घुसून त्याची बोटे छाटली आणि काही कळायच्या आतच तिथून पसार झाले. परिणामी शाहिस्तेखानाने त्यानंतर महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनाच नावाची एवढी भीती घेतली होती की छत्रपती शिवाजी महाराजांना आता मला स्वप्नात देखील भेटायचे नाही, असं त्याने औरंगजेबाला सांगितलं होते. खौफ हा नवाबाच्या मनात इतका निर्माण केला होता की अक्षरशः शाहिस्तेखान जरी नाव ऐकलं तरी थरथर कापत होता. हा संदर्भ आहे खापीखानाची बकरमधून. तर मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा की इतिहासाची पानं चाळून बघा. या इतिहासाची पानं चाळून बघितल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले पराक्रम, त्यांनी अशा काही <clears throat> गनिमी कावे केलेत, हे इतिहासाची पाने बघितल्यानंतर आपल्याला समजतं. त्यासाठी इतिहास वाचणं गरजेचं आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. इतिहासाला भावना नाहीत, पण तो संदर्भासह वाचणं गरजेचं आहे. जर इतिहास वाचला तर तुम्ही ते सांगितला तर इतर पिढ्यांपर्यंत पोहोचेल. म्हणून इतिहासाची पुस्तकं चाळायला सुरुवात करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मान.